नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता रोवणा सीझन झालेला आहे. जुलै महिन्याची पहिली तारीख आहे आज आणि आम्ही सुरुवात केलेली होती रोवणं शोधायला. काल आम्हाला एक दोन ठिकाणी एक दोन कळ्या मिळाल्या होत्या, म्हणून आज आम्ही आलेलो आणि एका ठिकाणी थोडीशी आम्हाला मिळालेली आहेत. तर चला. तर मित्रांनो, ही बघा रोवणं, पहिल्यांदा या सीझनची रोवणं आम्हाला मिळालेली आहेत. इकडे पुढं आहेत बघा, हे बघा. तर ही बघा मित्रांनो, थोडीशीच मिळालेत पण ठीक आहे.
भुंगे पडले रे.
भोंगे पडलेत, चांगली चांगली असतील तेवढी घे. हां, तर पहिल्या ठिकाणी आपल्याला ही जवळजवळ 10-12 कळ्या मिळालेल्या आहेत मस्तपैकी. या वर्षीचा सीझनची पहिलीच रोवण आहेत. <laughs> चला.
ते आहेत का इकडे?
तर मित्रांनो, रोवणं रुजलेली आहेत, आज थोडीशी रुजली आहेत. हे बघा कशा प्रकारे काढतात बघा, हे बघा.
आहे सर, ते तुटलं.
जमीन कडक असल्यामुळे ना तुटतायत अर्धवट, पण ठीक आहे. हे बघा मित्रांनो, पण ना जमीन लई कडक आहे, तुटतायत. हे बघ ह्या साईडला हे बघ, हे बघ. जमीन अतिशय ताट आहे मित्रांनो. कसं पहिली लोकं शेती करायची, त्यामुळं जमीन कशी मोकळी असायची, पण आता जमीन आहे ना ताट झालेली आहे, जाम ताट आहे ना. अरे रे रे, एक माझ्या हातात द्या. तर मित्रांनो हे बघा, हे रोवन आज आम्हाला बऱ्यापैकी थोडीशी मिळालेत. आणि मोबाईल होता तर म्हटलं अचानक ठरलं, असं काही व्हिडिओ करण्याचा प्लॅन नव्हता आपला, कारण गॅरंटी नव्हती एवढ्या लवकर मिळतील, पण मिळालेत आपल्याला ही. आणि बघूया, एन्जॉय करा, कारण 2 महिन्यानंतर व्हिडिओ बनवतोय. <laughs> 2 महिने काय व्हिडिओ बनवला नव्हता. चला आता अजून आम्हाला काढायचे आहेत. हो, आज आम्हाला ही बघा एवढी रोवणं मिळालेली आहेत. आणि फिरण्याचं वगैरे काय आम्ही शूट केलं नाही, तेवढा काय मूड नव्हता आपल्याला. तर आता एवढी भेटलेत बघा.
हे ते कागदावर होत नाही, कोण दाखवू.
हां, आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत, तरी पण दाखवतो किती मिळाले ती. ही बघा, ही एवढे आपल्याला रोवणं मिळालेली आहेत. ठीक आहे, तर आता व्हिडिओ इथं एंड करतोय. पुन्हा रोवणं आम्ही शोधायला जाऊ, त्यावेळेला नवीन व्हिडिओ बनवू आम्ही. चला.